नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. भगवी वस्त्रे माझ्याकडून देतो, विद्यमान आमदार yogesh kadam यांनी आता संन्यास घ्यावा. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे मंडणगड तालुका प्रमुख संतोष गवळे यांची योगेश कदमांवरती टीका. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली जामगे रस्ता खचला, धोका वाढल्याने रस्ता दोन्ही बाजूने वाहतुकीसाठी बंद, पर्यायी मार्ग म्हणून जामगे शिवतर रोडचा वापर. अलिबाग मुनावली येथे दोन मुलांचा तलावामध्ये बुडून मृत्यू, एकाचा मृतदेह शोधण्यास स्थानिकांना यश, तर दुसऱ्या मुलाचा मृतदेह शोधण्याचं काम सुरू. आणि सिंधुदुर्गमधील आंबोलीचा मुख्य धबधबा प्रवाहित, धबधब्यावरती आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची गर्दी. पाहूया सविस्तर वृत्त. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा आभार मेळावा खेड येथे नुकताच संपन्न झाला. यावेळी मंडणगडचे ठाकरे गटाचे तालुका प्रमुख संतोष गवळे यांनी लोकसभेला अनंत गीते यांना आघाडी दिल्याबद्दल मंडणगडमधील मतदारांचे त्यांनी आभार देखील मानले. तर विद्यमान आमदार yogesh kadam यांच्यावरती जोरदार त्यांनी टीकास्त्र देखील सोडले. सुनील तटकरे यांना पंचवीस हजारांचं मताधिक्य नाही दिले तर निवडणूक लढणार नाही अशा आमदार yogesh kadam यांच्या वक्तव्यावरती सुनील गोवळे यांनी भाष्य केलंय. भगवी वस्त्र माझ्याकडून देतो, त्यांनी आता संन्यास घ्यावा असं वक्तव्य संतोष गोवळे यांनी करत आमदार योगेश कदमांना गद्दार म्हणत त्यांच्यावरती जोरदार टीका केली. तर येणाऱ्या विधानसभेला संजय कदम यांना मंडणगडमधून बारा हजारची आघाडी देऊन yogesh kadam यांचे बारा वाजवू असं वक्तव्य देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे मंडणगड तालुका प्रमुख संतोष गोवळे यांनी केलंय.
लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या मंडणगड तालुक्यातली मतदारांनी जो शिवसेना या पक्षावर विश्वास दाखवला आणि सन्मान्य गीते साहेबांना मतदान करून भरघोस मतांना आघाडी दिली, त्याबद्दल त्यांना मंडणगडवासीय सर्व मतदारांना धन्यवाद देतो. विशेष करून सन्मान्य गीते साहेबांना चार हजार शंभरची आघाडी मंडणगड तालुक्यातून मिळालेली होती. विद्यमान आमदार yogesh kadam यांनी वल्गना केल्या होत्या की पंचवीस हजाराच्या आत एक मत आलं तर मी निवडणूक लढणार नाही. मी म्हणेन भगवी वस्त्र माझ्याकडून देतो, त्यांनी संन्यास घ्यावा, कारण त्यांची आता संन्यास घेण्याचीच वेळ आलेली आहे. कारण तर ह्यांना ज्यावेळेला मंडणगडमध्ये एंट्री केली तेव्हा ह्यांची खांद्यावर पालखी घेऊन आम्ही अख्ख्या तालुक्यामध्ये ह्यांना ओळख करून दिली, पण ते गद्दार ठरले, ते पक्ष सोडून गेले. त्यामुळं ह्या तालुक्यामध्ये गद्दारीला माफ नाही. त्यामुळं शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक आहे तिथेच आहे, तो कुठल्या प्रकारे हललेला नाही.
आता झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मंडणगड तालुक्यातून चार हजाराचं मताधिक्य मिळाले. मी विश्वासाने सांगतो की विधानसभा निवडणुकीमध्ये भाऊंना बारा हजाराची आघाडी देऊ आणि ह्या योगेश कदमचे बारा हजाराशिवाय आमचं मंडणगड तालुक्यातला निष्ठावंत शिवसैनिक गप्प बसणार नाही, एवढं ग्वाही देतो. आणि भविष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये शिवसेनेचा झेंडा हा तालुक्यामध्ये फडकत राहील. सन्माननीय आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर संपूर्ण तालुक्याचा विश्वास आहे, पूर्णपणे जनतेचा विश्वास आहे. आणि विशेष करून या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाने जे भरीव सिंहाचा वाटा जो या विजयामध्ये दिला, या आघाडीमध्ये दिला, त्याबद्दल त्यांना देखील धन्यवाद देतो. कारण मुस्लिम समाज हा एकदा वचन दिलं की कायम राहणारा समाज आहे, त्यांना कुठल्या प्रकारे जातीभेद न करता घटना वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी ह्या वेळा निवडणुकीला सर्व देशभक्तांनी मतदान केलेलं आहे. याची परतफेड भविष्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर विकास कामातून ह्या तालुक्याचा विकास घडवण्याचं काम आम्ही भाऊंच्या माध्यमातून करू एवढं आश्वासित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी खेड तालुक्यातील बिजघर बौद्धवाडी येथील बिजघर ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच सखाराम शांताराम जाधव यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख व दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख विजयराव जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर प्रवेश करण्यात आलाय. या कार्यक्रमाला सायली संजयराव कदम, रत्नागिरी महिला संघटिका अरुणा आमरे, जिल्हा प्रमुख विजयराव जाधव, उपजिल्हा प्रमुख बंटी आमरे, खेड संघटक प्रभाकर कदम, तालुका प्रमुख संदीप कांबळे, मंडणगड तालुका प्रमुख संतोष गोवळे, तालुका प्रमुख अंकुश काते, उपजिल्हाधिकारी गणेश भिल्लार, खेड शहर प्रमुख दर्शन महाजन, विभाग प्रमुख अंकुश कदम, आस्थान विभाग प्रमुख विश्वास कदम, कुळवंडी ग्रामपंचायत सरपंच विभाग प्रमुख दिलीप निकम, स्वप्नील पाटील तसेच सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवासैनिक, कार्यकर्ते यावेळेला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. नवी मुंबईतील सानपाडा परिसरात दोन हजार वीस ते जुलै दोन हजार बावीस दरम्यान पोलीस उपनिरीक्षकाने आपल्यासोबत काम करणाऱ्या महिला कॉन्स्टेबलवरती बलात्कार केलाय. या प्रकरणातील आरोपी सब इन्स्पेक्टरने आधी सव्वीस वर्षीय पीडितेशी मैत्री केली, त्यानंतर त्याने तिला लग्नाचं आश्वासन देऊन सानपाडा येथील त्याच्या एका फ्लॅटमध्ये तिच्यावरती अनेकदा बलात्कार देखील केलाय. महाड एम I D सीच्या हद्दीमधील काळीजगावच्या हद्दीमध्ये वोडाफोन कंपनीचा मोबाईल टॉवर उभा राहिलेला आहे. या टॉवरमध्ये लाईट गेल्यानंतर टॉवरला बॅकअप देण्यासाठी एका रूममध्ये लावण्यात आलेल्या एक्साइट कंपनीच्या अठ्ठेचाळीस बॅटऱ्या अज्ञात चोरांनी लंपास केलेल्या आहेत.
त्याची एकूण किंमत छत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल स्वतःचा फायद्याकरता अज्ञात चोरट्यांनी लंपास केला असून Mahad M I D C police Thane येथे अज्ञात चोरट्यांविरोधात भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण घटनेचा तपास Mahad M I D C police सध्या करतायत. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली जामगे परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे डोंगरातून येणाऱ्या प्रवाहांमुळे रस्ता जवळपास एकशे पन्नास मीटर खचल्याने रस्ता दोन्ही बाजूने वाहतुकीस बंद करण्यात आलेला आहे. धरण परिसरातील रस्ता असल्याने मृदजलसंधारण आणि पी डब्ल्यू डी मार्फत रस्त्याची आवश्यक दुरुस्ती केली जाणार आहे. मात्र रस्ता धोकादायक बनल्याने तोपर्यंत रस्ता दोन्ही बाजूने वाहतुकीस बंद करण्यात आलेला आहे. जामगे रस्ता डोंगरातील मोठ्या प्रमाणात वाहून येणाऱ्या पावसाच्या ठिकठिकाणी धोकादायक बनलेला आहे. त्यामुळे प्रशासन पर्यायी मार्गाच्या शोधात आहे. परंतु संभाव्य धोका लक्षात घेता हा मुख्य रस्ता अनिश्चित काळासाठी बंद करण्यात आलेला आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणादरम्यान महामार्गाच्या दोन्ही बाजूच्या गावांचा एकमेकांशी संपर्क कायम राहावा याकरता या महामार्गावरती काही ठिकाणी अंडरपास बांधलेले आहेत. मात्र हे अंडरपास केवळ पुस्तकी ज्ञानाच्या पदव्या घेतलेल्या अभियंत्यांनी तेथील भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास न करता चुकीचे डिझाईन बनवले. परिणामी अनेक ठिकाणच्या अंडरपासला पावसाळ्यात अक्षरशः नद्यांचं स्वरूप प्राप्त होत होते. खेड तालुक्यातील लोटे येथे महामार्गाच्या दोन्ही बाजूला सर्व्हिस रोडवरून महामार्गाच्या पूर्वेकडील औद्योगिक वसाहत व लोटे, आवाशी, गुंडे यांसारखी कित्येक गावं पश्चिमेकडील बाजारपेठ, घाणेकुंट, कोतवली, सोनगाव यांना जोडण्यासाठी लोटे येथे अंडरपास बनवण्यात आला. मात्र या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती व कोकणातील पडणारा मुसळधार पाऊस लक्षात न घेता केलेलं चुकीचं डिझाईन या सर्व गावांना एकमेकांशी संपर्क तोडण्यास कारणीभूत होत आहे. केवळ अर्ध्या तासाच्या पावसाने सर्व्हिस रोडवरती उताराने येणारे पावसाचं पाणी या अंडरपासमध्ये साचत असून तेथून वाट काढताना शाळकरी विद्यार्थी, त्यांचे पालक, औद्योगिक वसाहतीत जाणारा कामगार वर्ग, वाहनचालक यांना कसरत करावी लागते. असाच प्रकार फरशी तिठा येथील अंडरपासवरती व परशुराम घाटातील अंडरपास येथे होत आहे. लोटे येथे या पाण्याचा निचरा करण्यासाठी महामार्गाच्या ठेकेदाराकडून कोणतीही तत्सम उपाययोजना केली गेलेली नाही. परिणामी पावसाळ्यात या अंडरपासमधून प्रवास करावायचा असेल तर येथे होड्यांची व्यवस्था करावी अशी मागणी परिसरातील सध्या नागरिक करतायत. Institute of Chartered Accountants of इंडियाच्या प्रोफेशनल डेव्हलपमेंट कमिटी आणि रत्नागिरी सी ए ब्रांच यांच्या संयुक्त विद्यमाने प्रोफेशनल इथिक्स आणि प्रोफेशनल अपॉर्च्युनिटी यावर एक दिवसीय मार्गदर्शन सत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. हॉटेल व्यंकटेश येथे आयोजित या मार्गदर्शन सत्राला एक्कावन्न सी ए उपस्थित होते.
पहिल्याच सत्रात सी ए इन्स्टिट्यूटच्या सेंट्रल काउन्सिलचे मेंबर आणि प्रोफेशनल डेव्हलपमेंट कमिटीचे अध्यक्ष सी ए मंगेश किनरे यांनी कोड ऑफ इथिक्स आणि सी एनी सर्टिफिकेशन करताना घ्यायची काळजी यावरती मार्गदर्शन केलं आहे. Institute of chartered accountants of इंडियाच्या डिसिप्लिनरी कमिटीच्या विविध निर्णयांचा यावेळी सी ए किनरे यांनी सविस्तर आढावा घेतला आहे. सी एंसाठी येणाऱ्या काळातील नवीन व्यावसायिक संधी याबाबतीत त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. दुसऱ्या सत्रात institute of chartered accountants of इंडियाच्या ठाणे शाखेचे अध्यक्ष सी ए मंगेश घाणेकर यांनी रेरा सर्टिफिकेशन यावर मार्गदर्शन करताना रेरा कायद्याअंतर्गत द्याव्या लागणाऱ्या विविध सर्टिफिकेशन फॉर्मचे विश्लेषण केलं आहे. बांधकाम व्यावसायिकांसाठी निवासी सदनिका प्रकल्पांचे रेरा सर्टिफिकेट्स देताना फॉर्म तीन हा चार्टर्ड अकाउंट्सनी द्यायचा फॉर्म आहे. यात माहिती देताना बांधकाम खर्च, निवासी सदनिका धारकांकडून येणारे पैसे तसेच विक्री न झालेल्या सदनिकांचं मूल्यांकन याची माहिती कशी द्यावी या बाबतीत त्यांनी सखोल विवेचन केले. दुपारनंतरच्या सत्रात सी ए मंदार गाडगीळ यांनी आयकर कायद्याअंतर्गत विवरण दाखल करताना वैयक्तिक नोकरदार तसेच व्यावसायिकांसाठी असणाऱ्या विविध विवरणपत्रांच्या फॉर्म संदर्भात उपस्थितांना मार्गदर्शन केले. विवरणपत्रात अचूक माहिती भरणे तसेच योग्य फॉर्म भरणे हे खूप महत्त्वाचे असते. चालू आर्थिक वर्षासाठी विवरणपत्रात असलेले बदल येथे सी ए गाडगीळ यांनी विशद केले. रत्नागिरी सी ए ब्रांच अध्यक्षा सी ए अभिलाषा मुळे यांनी प्रास्ताविक केलं. सी ए कपिल लिमये यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी ब्रँच उपाध्यक्ष सी ए शैलेश हळवे, सचिव सी ए केदार करंबळेकर, कोषाध्यक्ष आणि पश्चिम भारत सी ए विद्यार्थी संघटनेच्या विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष सी ए अक्षय जोशी, माजी अध्यक्ष सी ए मुकुंद मराठे, समिती सदस्य सी ए प्रसाद आचरेकर यावेळेला उपस्थित होते. दोन दिवसांपूर्वीच रायगडच्या खालापूरमध्ये धरणामध्ये बुडून चार तरुणांचा मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असतानाच तेवीस जून रोजी अलिबाग येथे दोन मुलांचा तलावामध्ये बुडून मृत्यू झालेला आहे. त्यामुळे पर्यटनस्थळी जाताना तरुणांनी काळजी घेण्याचं आव्हान सध्या केलं जात आहे. अलिबाग तालुक्यातील मुनावली येथे दोन मुलांचा तलावामध्ये बुडून मृत्यू झाला आहे. तलावात पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने त्यांचा बुडून मृत्यू झाला असल्याची माहिती सध्या समोर येते. अथर्व हाके आणि शुभम बाळा अशी बुडालेल्या मुलांची नावे आहेत. अथर्वचा मृतदेह शोधण्यास स्थानिकांना यश आलं असून शुभमचा मृतदेह शोधण्याचं काम सध्या युद्धपातळीवरती सुरू आहे. जिल्ह्यातून विविध बचाव पथकांना पाचारण देखील करण्यात आलंय. बुडालेली मुले परिसरातील रहिवासी असल्याचं देखील समजतंय. दुर्घटनेच्या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली असून बुडालेल्या मुलांच्या नातेवाईकांचा किनाऱ्यावरती आक्रोश देखील सुरू आहे. सध्या कोकण किनारपट्टी भागात जोरदार पाऊस होत असून अशावेळी पर्यटकांनी पाण्यात किंवा अशा ठिकाणी जाताना काळजी घेण्याचं आवाहन देखील करण्यात येत आहे.
बौद्धजन पंचायत समिती शाखा शिव या शाखेचे सभासद तसंच बौद्धजन पंचायत रायगड जिल्ह्याचे माजी अध्यक्ष आणि People's Republican Party of India Raigad जिल्हाध्यक्ष आयुष सीताराम कांबळे यांच्या सुविद्य पत्नी रायगड जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त निवृत्त मुख्याध्यापिका अंजलीमयी सीताराम कांबळे यांचं दिनांक बावीस शनिवार रोजी रात्री उशिरा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी दुःखद निधन झालंय. अंजलीमयी कांबळे या बौद्धजन पंचायत समिती पेण तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद कांबळे, वैशाली येळवे, किरण कांबळे यांच्या त्या मातोश्री होत्या. आंबेडकरी बहुजन चळवळीतील त्या ज्येष्ठ कार्यकर्त्या होत्या. अंजलीमाई कांबळे या नेहमीच परिवर्तनवादी पुरोगामी चळवळीत सक्रिय होत्या. अतिशय प्रेमळ, शिस्तबद्ध देखील होत्या, पण त्यांनी आपली सर्व कर्तव्य प्रामाणिकपणे पार पडली. आदर्श कन्या, आदर्श माता, आदर्श पत्नी म्हणून त्यांनी आपली भूमिका योग्य रीतीने पार पाडली. आपल्या मुलांवरती आदर्श संस्कार घडवून त्यांना उच्च शिक्षण देऊन समाज आणि राष्ट्रहितासाठी कार्य करण्यास प्रेरणा देण्याचं कार्य देखील त्यांनी केलं. त्या सर्वांसाठी दीपस्तंभासारख्या मार्गदर्शक होत्या. त्यांच्या निधनाने सामाजिक, राजकीय, धार्मिक चळवळीची अपरिमित हानी झाली असल्याची शोकाकुल प्रतिक्रिया पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांनी दिलेली आहे. नवी मुंबई येथे पोलीस भरती प्रक्रियेला रविवार पहाटेपासून सुरुवात झाली. पावसामुळे मैदानात धावणीची परीक्षा घ्यावी कशी असा प्रश्न उभा राहिल्याने पोलीस आयुक्तांनी रोडपाली मुख्यालयासमोरील कॉन्क्रीटच्या रस्त्यावरती सोळाशे मीटर धावण्यासाठी रस्त्यालगत धावपट्टी करून त्यावरती तोडगा काढला. रविवारी पहाटे पाच वाजल्यापासून साडेतीनशे पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये पोलीस भरतीला सुरुवात झाली. रोडपाली लिंक रोडवरील कॉन्क्रीटच्या रस्त्यावरती धावणी होणार असल्याने हा रस्ता वाहनांसाठी बंद करण्यात आला होता. रविवारी पहाटे चार वाजल्यापासून पोलीस बंदोबस्त रोडपाली मुख्यालयासमोर तैनात करण्यात आला होता. उमेदवारांना भरती प्रक्रियेत कमीत कमी त्रास व्हावा असा विचार करून पोलीस आयुक्त भारंबे, पोलीस उपायुक्त संजय पाटील यांनी नियोजन केल्याचं रविवारी दिसले. पुढील पाच दिवस भरती प्रक्रिया सुरू असल्याने रोडपाली रिंग रोडवरील वाहतूक बंद ठेवण्यात आलेली आहे. सुरुवातीचा किंवा सरता पावसाळा आणि इंद्रधनुष्य यांचं विशेष नातं आहे. निळ्या किंवा काळ्या आकाशात दिसणारे सुंदर इंद्रधनुष्य हा निसर्गाचा अनोखा आविष्कार होय. आजही लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सर्व आकाशात इंद्रधनुष्य दिसत असले तर आवर्जून पाहतात. कोकणात सध्या पाऊस पडत असला तरी रविवारी संध्याकाळी सहाच्या सुमारास पाऊस आणि ऊन यांचा खेळ पाहायला मिळाला. आकाशात यातूनच इंद्रधनुष्याचा आविष्कार पाहायला मिळालाय. हे नयनरम्य दृश्य टिपलंय आमचे सिंधुदुर्गचे प्रतिनिधी रोहन नाईक यांनी.
पर्यटकांचं आकर्षण असलेला आंबोलीचा मुख्य धबधबा प्रवाहित झाल्यानंतर काल आंबोलीतील मुख्य धबधब्यासह इतर छोट्या धबधब्यांवरती मोठी गर्दी पाहायला मिळाली. काल पाऊस गायब झाला असला तरी यावर्षीच्या वर्षा पर्यटनाला सुरुवात झालेली आहे. या वर्षातील वर्षा पर्यटनाचा कालचा पहिला रविवार होता आणि धबधबा प्रवाहित झाल्याने काल रविवारी आंबोली पर्यटकांची गर्दी पाहायला मिळाली. गेले दोन दिवस झालेल्या पावसामुळे हा धबधबा यंदा काहीसा उशिरा प्रवाहित झाला आहे. आंबोलीतील मुख्य धबधब्यासह इतर छोटे मोठे धबधबे पूर्ण क्षमतेने आता प्रवाहित झाले, त्यामुळे वर्षा पर्यटनासाठी आंबोलीत येणाऱ्या पर्यटकांची संख्या आता वाढल्याची पाहायला मिळाली. कालपासून पुढील तीन ते चार महिने आता वर्षा पर्यटनासाठी आंबोली सज्ज झालेली आहे. आंबोलीतील मुख्य धबधब्यावरती पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे, तर चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला आहे. गोवा, कर्नाटक, महाराष्ट्रासह अन्य भागातून मोठ्या प्रमाणात पर्यटक सध्या आंबोलीमध्ये दाखल होत आहेत.
मी आजऱ्याहून आलो आहे. खूप छान वाटते आज, पाऊस पण थोडा कमी आहे, त्यामुळे धबधब्याचा आनंद घ्यायला मजा यायला लागली.
नमस्कार, आम्ही आजऱ्यावरून आलो आहे. आम्ही आंबोलीचा निसर्गरम्य वातावरण खूप छान रीतीने एन्जॉय करत आहे. तर या ठिकाणची जी पोलीस बंदोबस्त, सुरक्षितता आहे ती खूप छान आहे आणि ती डेव्हलपमेंट पण जी सुरू आहे ती पण खूप छान आहे. तर आम्ही या ठिकाणी जे वा- पावसाळ्यातील निसर्गरम्य वातावरण आहे ते खूप प्रकारे चांगल्या प्रकारे एन्जॉय करत आहे.
आंबोलीमध्ये तर मी दरवर्षी येतो. मी आहे तसा प्रॉपर कोकणातला विजयदुर्गाचा. मला एवढीच अपेक्षा आहे की हे घाटमाथ्यावरून पडणारं पाणी आमच्या डोक्यावर इथे मस्तकावरती इथे पडतं गंगेसारखं, पण ते जातं शेवटी मिळतं समुद्रालाच. माझ्या कोकणाकडे या आणि पावसाळा कसा असतो, पावसाळ्यातलं पर्यटन कोकणातलं काय असतं, समुद्र कसा उसळलेला असतो, त्याचंही एक वेगळं स्वरूप आणि त्याचं रूप बघायला तुम्ही या. कोकण अतिशय सुंदर आहे. कोकणामध्ये अतिशय याच्यापेक्षा थोडंसं खाली आलं की सगळं कोकणच लागतं आणि सगळेच समुद्र किनारे तुमच्या याच्यात, आणि समुद्र तर अख्ख्या दुनियेला कुशीत घेणार आहे. माझ्या समुद्राकडे या, माझ्या कोकणामध्ये या. मी तसाही राहतो कोल्हापुरात, पण दोन्हीचं काहीतरी एकतर मिक्सचर व्हावं, कोको फेस्ट याच्यातून व्हावं. कोकण आणि कोल्हापूर याचं एक कोको फेस्ट काहीतरी व्हायला पाहिजे. एक वेगळं दोन्हीचं एक अमलगमेशन आहे, दोघांचं एक एक संसाधन होऊ शकतं. या भावनेतून सगळ्या पर्यटकांनी इथून परत खाली येणं आणि याच पाण्याने खवळलेला आणि तिकडूनही परत उलटा फिरणारा समुद्र आहे तो बघण्यासाठी ऐकणाऱ्या सगळ्या पर्यटकांना विनंती करतो मी एक कोकणवासी म्हणून, इथून खाली जावा, थोडासा एखादा तास चोवीस तास तुमचे खर्च होतील. खवळलेला समुद्र पण बघण्यात एक मजा असते, तीही बघा.
बेळगावनं आलोय, कर्नाटकनं. आम्ही इथं येतोय पहिल्यापासून, पर आता जरा पाऊस कमी आहे म्हणताना पाणी कम आहे, नाहीतर खूप छान आहे इथं आंबोली. आम्ही सगळं फ्रेंड्स, आमची कझिन्स सगळे आले आम्ही इथं आणि आम्ही लय एन्जॉय करायलोय, मस्त वाटायलंय आम्हाला.
जरा पाणी कमी आहे म्हणताना वर अ, जरा लोक पण कमी आहेत, नाही तर सगळं इथं भरतं. आता काय वर पण जायला काय अ, पाय पण ठेवायला जागा नसते, एवढं सगळं भरले असते. आम्ही लई एन्जॉय करायलोय. Thank you. Amboli काय म्हणजे हिल स्टेशन आहे फर्स्ट, म्हणजे सगळं फॉरेस्ट ते सगळं लई छान आहे आणि इथं आलं तर जरा माइंड पण रिलॅक्स वाटतंय आणि जरा युनिक म्हणजे सगळे आहेत फॉल्सेस, बट आंबोली म्हणजे लई जरा फेमस आहे आणि छान पण आहे इथं. व- खूप लोक येतात इथं लई, इथनं तर लई येतात. महाराष्ट्रपेक्षा जास्त कर्नाटकच लई लोक इथं व्हिजिट करतात. मस्त आहे.
काय काय वेगळं?
वेगळं म्हणजे मन लई शांत होते आणि सगळं वातावरण पण लई मस्त आहे. आणि प्लीज कोण पण इथं येताना जरा खेळ बिळ सगळं घेऊन या, इथं मंकीज ते लई आहे आणि त्यांना जरा हे होतंय, छान आहे.
हम लोग बहुत अच्छे फील करते हैं. और अभी एक्चुअली अम्बोली में अभी पूरा वाटर नहीं है, वाटर वाटरफॉल पूरा अभी भरा हुआ नहीं है. जब यहाँ पे ज़्यादा बारिश होती है तो ये सीढ़ियाँ दिख रही हैं, इसके ऊपर से भी बहुत पानी आता है, उसमें चलने का मजा को रहता है. ये बारह महीना चलता रहता है पानी इसका, इसी स्पीड में चलेगा. ज़्यादा बारिश होने से यहाँ पर बहुत मज़ा आता है, बहुत लोग आते हैं घूमने के लिए, बाहर के भी लोग आते हैं. नहीं, यहाँ तो हम ऐसा कि हमेशा आते रहते हैं, कम से कम दो महीने तीन महीने में एक चक्कर हमारा लगता रहता है. मैं नेवी से रिटायर्ड हूँ और घूमने फिरने के लिए मैं आता रहता हूँ. मुझे ट्रैकिंग का बहुत शौक है, मैं अक्सर बच्चों को लेकर के ट्रैकिंग के लिए यहाँ पर आता हूँ. लेकिन अभी ट्रैकिंग सीजन नहीं है, पानी नहीं है अभी वाटरफॉल पे, इसलिए अभी हम लोग स्टार्ट नहीं कर रहे हैं. नहीं उसके बाद जब पानी हो जाएगा यहाँ पर तो बहुत लोग आते हैं यहाँ पर ट्रैकिंग के लिए, काफ़ी बड़े बड़े ग्रुप आते हैं, कई ग्रुप आते हैं यहाँ पर. यहाँ पार्किंग की बहुत प्रॉब्लम होती है और लोगों को काफ़ी दिक्कतों का सामना करना पड़ता है, स्पेशली फोर व्हीलर के लिए. लेफ्टिनेंट के एल श्रीवास है, मैं मध्य प्रदेश का रहने वाला हूँ और यहाँ पे गोवा में सेटल हो गया हूँ मैं.
आता वेळ झाले माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.